आज मोहीम राबवून बीड शहरामध्ये 90 वाहनांवर कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच जिल्हाभरात आपण नेहमी अशा प्रकारच्या कारवाया करत असतो. जिल्हाभरात कारवाई करत असताना त्यामध्ये PUC, insurance, RC book, बेशिस्त वर्तणूक करणारे वाहनांना आपण ताब्यात घेऊन कारवाई करतो. त्याच्यानंतर परमिट नसलेले, चालक परवाना नसलेले वाहन, त्याच्यानंतर ड्रेस नसलेले वाहनांवर पण आपण आता रिक्षा चालकांवर कारवाई करत आहोत. यापूर्वी आपण सायलेन्सर जे की मोठ्या आवाज करतात असे बुलेटचे सायलेन्सरवर कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर नंबर प्लेट ज्या की फॅन्सी नंबर प्लेट आहेत याच्यावर बी कारवाई करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे कारवाया यापुढे चालू राहतील. अतिरिक्त प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांवर पण आपण कारवाई केलेल्या आहेत. या कारवाया यापुढे चालू राहतील. तर मी जनतेला आवाहन करतो की आपण वाहतुकीचे नियम पाळावे. जिल्ह्यामध्ये वाढते अपघात कमी करण्यासाठी आपण वाहतुकीचे नियम पाळले तर त्याला मदत होईल आणि वाहतूक शिस्त राहील.
बस का?